नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
केरळ येथील राष्ट्रीय मिनी युथ टेनिस व्हॉलीबॉल राज्य संघ रवाना. ठाणे टेनिस व्हॉलीबॉल महाराष्ट्र असोसिएशनच्या मान्यतेने ठाणे जिल्हा टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने 25 ते 27 डिसेंबर दरम्यान डोंबिवली येथे राष्ट्रीय स्पर्धा पूर्व प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. यातून महाराष्ट्र राज्य मिनी व युथ टेनिस व्हॉलीबॉल संघ 28 ते 30 डिसेंबर दरम्यान केरळ येथील कोझिकोड येथे सहभागी होणार आहे. या संघास भाजपचे पलावा शहराध्यक्ष महेंद्र धर्मा पाटील व लोकशाही वृत्तपत्राच्या संपादिका अनघा पाटील यांच्या हस्ते ट्रॅकसूट व किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुंबई विभागीय सचिव व ठाणे जिल्हा अध्यक्ष अशोक शिंदे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अनिल घुगे, संदीप भोसले, योगिता भोसले, राज सोनपसरे आदी उपस्थित होते. युथ गट मुले ठाणे अविनीश राजेंद्र प्रसाद यादव, मुंबई उपनगर हेमंत अजय श्रीवास, लातूर अविनाश अशोक जाधव, ठाणे आयुष दीपक परियार, नाशिक आयुष नगले, बीड कार्तिक साखरे. ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रशिक्षक म्हणून अनिल घुगे, सहव्यवस्थापक मुंबई अशोक शिंदे. युथ गट मुली बीड स्नेहा थावरे, बीड अंकिता जाधव, मुंबई अंजली गुप्ता, मुंबई साक्षी महाडिक, परभणी साक्षी सुनील गोसावी, मुंबई ईशा ओडियार, उपनगर मुंबई प्रशिक्षक निनांत रहाटे. मिनी गट मुले बीड प्रशांत सिरसट, ठाणे विवेक सिंग, पुणे गौरव एरावार, हिंगोली स्नेहाशिष खंदारे, पुणे ईश्वर मोरे, ठाणे आदित्य सिंग, प्रशिक्षक पुणे संदीप भोसले. मिनी गट मुली बीड अक्षरा पवार, बीड सोमेश्वरी टाक, पुणे श्रेया ढवाण, सांगली श्रीकांत शिंदे, सांगली वैष्णवी माने, पुणे तनुजा रांजणे, प्रशिक्षक बीड राजकुमार सोनपसारे. Mini mix double Sayali Mukund Bathe व Rajveer Sandeep Bhosale, Pune. Youth mix double Abhishek Save, Parbhani, Mumbai Pratiksha. Maharashtra राज्य संघास शुभेच्छा भाजप पलावा शहराध्यक्ष महेंद्र धर्मा पाटील व सौ अनघा पाटील, मुंबई विभागीय सचिव व ठाणे जिल्हा अध्यक्ष अशोक शिंदे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अनिल घुगे आदींनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.